नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या युट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे की तुकडेबंदीची केस जी सध्या सुप्रीम कोर्ट येथे सुनावणीसाठी आहे, यावरती सर्वच शेतकरी असतील, जमीनधारक असतील किंवा ज्यांना 1-2 गुंठे जमीन खरेदी करायची आहे यांची सर्वांचीच नजर तेथे लागून राहिलेली आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की राज्याचा जो काही तुकडेबंदी कायदा आहे त्याची सुनावणी सुप्रीम कोर्ट येथे प्रलंबित आहे. अर्थातच तुकडे पाडून जमिनीची खरेदी आणि विक्री करणे हे कायद्याने प्रतिबंधित आहे. तुकडे पाडून म्हणजेच 1-2 गुंठे जमिनीची खरेदी विक्री बंद आहे. अशा तुकड्यांमधील जमिनीची दस्त नोंदणी करणे कायद्यानं प्रतिबंधित केलेले आहे. मात्र असे असताना देखील राज्यात तुकडेबंदी कायदा लागू असताना देखील 1-2 गुंठे जमिनीचे व्यवहार हे केले जात होते आणि त्याची दस्त नोंदणी सुद्धा ही शासन स्तरावरती होत होती. यावरती राज्य शासनाने मोठा निर्णय घेऊन राज्यातील एक परिपत्रक काढलं आणि या निर्णयानुसार जे काही जमीन खरेदी विक्रीचे 1-2 गुंठ्याचे जे काही व्यवहार होते ते बंद केले, त्याला विविध नियम आणि अटी घालून दिल्या. यामुळे जे काही हे सर्व प्रकरण आहे ते सुप्रीम कोर्टात पोहोचलं. आता नेमकी या प्रकरणाची सुप्रीम कोर्टमध्ये सद्यस्थिती काय आहे, तेथे कशा पद्धतीने ही केस पुढे जात आहे, याच विषयाची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आपण Mahiti Asaylach Havi या युट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. तर चला मित्रांनो, सुरू करूया आजचा हा व्हिडीओ. मित्रांनो, जर आपण शेतकरी असाल किंवा 1-2 गुंठे जमीन खरेदी करण्यासाठी जर बघत असाल तर आजचा हा व्हिडीओ आपल्यासाठी विशेष असा ठरणार आहे. जसे की आपणास ठाऊकच आहे, राज्यात तुकडेबंदी कायदा हा लागू आहे. तुकडे पाडून जमिनीची खरेदी आणि विक्री करणे कायद्याने प्रतिबंधित आहे. तुकडे पाडून म्हणजेच 1-2 गुंठे जमिनीची खरेदी विक्री ही महाराष्ट्रामध्ये बंद केलेली आहे. म्हणजेच अशा तुकड्यांमधील जमिनीची दस्त नोंदणी करणे हे कायद्याने प्रतिबंधित केलेलं आहे. मात्र असे असताना देखील राज्यात तुकडेबंदी कायदा लागू असताना देखील 1-2 गुंठे जमिनीचे व्यवहार हे केले जात होते, याची दस्त नोंदणी देखील होत होती. यामुळे राज्य शासनाने याबाबत एक मोठा निर्णय घेतला होता आणि राज्य शासनाने घेतलेल्या निर्णयानुसार अशा प्रकारचे जमिनीचे खरेदी विक्री करायची असल्यास संबंधित क्षेत्राचं लेआउट करून जिल्हाधिकारी किंवा सक्षम प्राधिकरणाची मंजुरी ही बंधनकारक करण्यात आली होती. यासाठी परिपत्रक देखील काढण्यात आले होतं. मात्र शासनाच्या या परिपत्रकाविरोधात मुंबई उच्च न्यायालयाच्या संभाजीनगर खंडपीठामध्ये काही लोकांनीही धाव घेतली होती, यावरती हरकत घेण्यात आली होती. खंडपीठात या विरोधात सुनावणी झाली आणि सुनावणी दरम्यान माननीय संभाजीनगर खंडपीठाने शासनाची आणि याचिका दाखल करणाऱ्यांची मतेही जाणून घेतली होती. शासनाच्या नोंदणी व मुद्रांक शुल्क विभागाने 12 जुलै 2021 रोजी तुकडेबंदी तुकडेजोड सुधारणा अधिनियम कलम ब नुसार जारी केलेले परिपत्रक रद्द केले होते. खंडपीठाच्या या निर्णयाविरोधात पुनरावलोकन याचिका राज्य शासनाच्या नोंदणी व मुद्रांक शुल्क विभागाने ही संभाजीनगर कोर्टामध्ये दाखल केली होती. दरम्यान यावेळी देखील माननीय न्यायालयाने आधीचाच निर्णय कायम ठेवला, म्हणजेच परिपत्रकचा रद्दचा जो काही निर्णय होता तो कायम ठेवला गेलेला होता. यामुळे शासनाच्या नोंदणी व मुद्रांक शुल्क विभागाने याबाबत सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली. आता सर्वोच्च न्यायालयाने याबाबत एक अतिशय महत्त्वाचा निर्णय दिलेला आहे. याबाबत सुरू असलेल्या सुनावणीच्या वतीने तुकड्यातील जमिनींची दस्त नोंदणी केल्यास नगर नियोजन हे होणार नाही, बेसुमार बांधकामे वाढतील आणि त्यातून अनेक समस्या निर्माण होतील, असे सर्वोच्च न्यायालयात बाजू मांडताना शासनाने आपलं म्हणणं हे मांडलं आहे. दरम्यान सर्वोच्च न्यायालयाच्या ह्या जो काही युक्तिवाद शासनातर्फे मांडला गेला यावरती विश्वास ठेवत आणि जो काही आहे तो 2 महिन्याकरता सर्वोच्च न्यायालयाने यावरती स्टे दिला होता आणि हा स्टे 28 जुलै 2023 रोजी देण्यात आलेला होता आणि तो पुढील 2 महिन्यासाठी हा देण्यात आलेला होता. जी काही संभाजीनगर कोर्टाची जी काही ऑर्डर होती त्यावरती स्थगिती दिली होती. आता यानंतर ज्या आहे 28 जुलै 2023 नंतर तुकडेबंदी कायद्यातील याचिकेवर वेगवेगळ्या सुनावण्या झाल्या होत्या. त्या कशा पद्धतीने झाल्या, कोणकोणत्या तारखेला सुनावण्या झाल्या आणि पुढची जी तारीख असणार आहे ती कोणती असणार तीही आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण जर Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण की खूप मोठ्या संख्येने आपण व्हिडिओ बघतात पण चॅनल सबस्क्राईब हे खूप कमी लोक करतात. तर आपल्याला विनंती आहे, जर आपण पहिल्यांदा आला असाल आणि पहिल्यांदा जर हा व्हिडिओ बघत असाल तर आपण Mahiti Asaylach Havi हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. आमचे व्हॉट्सअप आणि टेलिग्राम ग्रुपही आहे, ज्याची लिंक आपल्याला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे, तेथूनही आपण आमचे WhatsApp Group Join करू शकता. तर आता आपण पुढे बघूया. 28 जुलै 2023 नंतर तुकडेबंदी कायद्यावर वेगवेगळ्या सुनावणी झाल्या. यामध्ये दुसरी जी सुनावणी झाली ती 6 सप्टेंबर 2023 रोजी याचिकाकर्ते यांच्याकडून अपील करण्यास उशीर का झाला याची कारणे महाराष्ट्र शासनाकडनं मागवण्यात आलेली होती. त्यानंतर 11 ऑक्टोबर 2023 रोजी झालेल्या सुनावणीमध्ये ज्या काही दोन्ही पार्टीज होत्या, याचिकाकर्ते आणि महाराष्ट्र शासन यांच्याकडून आलेली उत्तरे ही सुप्रीम कोर्टाने नोंदवून घेतली आहे.
त्यानंतर 14 ऑक्टोबर 2023 रोजी झालेल्या सुनावणीमध्ये महाराष्ट्र शासन यांना काउंटर ॲफिडेव्हिट म्हणजेच प्रतिज्ञापत्र नोंदवण्यासाठी 4 आठवड्याचा वेळ हा वाढवून देण्यात आलेला होता. आता जी काही आहे तुकडेबंदीची सुनावणी ही सुप्रीम कोर्टामध्ये 16 फेब्रुवारी 2024 ही पुढील जी तारीख आहे ती तारीख देण्यात आलेली आहे. म्हणजेच मित्रांनो, यावरून आपल्याला लक्षात येतं की तुकडेबंदी विरोधात जे काही परिपत्रक होतं याच्यावरची जी काही आता सुनावणी आहे ती सुप्रीम कोर्ट येथे जे काही याचिकाकर्ते आहेत गोविंद सोलापुरे असतील किंवा त्यांची जी टीम आहे त्यांच्या माध्यमातून ही याचिका सुप्रीम कोर्टमध्ये आहे. महाराष्ट्र शासन त्या याचिकेवरती आपली बाजू मांडतंय आणि जो काही आहे तो आता कोर्ट कचेरीमध्ये ही केस गेल्यामुळे आता तारीख पे तारीख ही आहे ही तुकडेबंदी कायद्याच्या परिपत्रकावरती आता सुरू झालेली आहे. मग आता इथे प्रश्न उद्भवतो की जे काही शेतकरी असतील जर ते त्यांच्या जमिनीचे तुकडे पाडून विकत असतील किंवा सामान्य व्यक्ती जी असेल ती जर 1-2 गुंठे जमिनीची खरेदी करून करण्यास जात असेल तर त्यांनी काय करावं की ती खरेदी करू नये. तर ज्यातील जे काही महसूल तज्ज्ञ आहेत ते सांगतात की ज्या भागात जेवढ्या प्रमाणभूत क्षेत्राचा नियम आहे त्या पट्टीमध्ये शेतकऱ्यांनी जमीन विकावी, त्यापेक्षा कमी तुकडा करून जमीन विकू नये असे महसूल तज्ज्ञ सांगतात. प्रमाणभूत क्षेत्राचा नियम असला तरीही शेतकऱ्यांनी मात्र 1 एकरपेक्षा कमी तुकडा करून जमीन विकूच नये, जेणेकरून भविष्यात अडचणी या येणार नाही. म्हणजेच मित्रांनो, जी काही अवैध प्लॉट जी काही प्लॉटिंग आहे ती बघतो आपण, जी काही मोठी शहर असतील, नगरपालिका क्षेत्रातील गावे असतील तेथे ही अवैध प्लॉटिंग सुरू होते. तेथे आपल्याला दाखवलं जातं की रोड आहे आणि प्लॉटिंग व्यवस्थित पाडलेली आहे, पण तिथं जे काही आहे कलेक्टर अप्रूव्ह येणे नसतं आणि आपण तिथे जमीन खरेदी करण्यासाठी जात असतो. आणि ज्यावेळेस आपण गट खरेदी केली जाते, 5-7 लोक मिळून ते गट घेतला जातो आणि त्यातून ती खरेदी केली जाते. यातून पुढे जाऊन कायदेशीर प्रॉब्लेम असे वाढतात की ज्यावेळेस आपल्याला स्वतःचा जो काही 1-1.5 गुंठा जमीन घेतली आहे ती जर विक्री करायची असेल तर त्याकरता आपल्याला जे काही 8-10 लोक मिळून आपण तो जागा खरेदी केली असते, सर्वांची अनुमती लागते, परमिशन लागते आणि ते ज्यावेळेस खरेदी विक्रीचा व्यवहार असेल त्यावेळेस ते सर्व तेथे उपस्थित असणं आवश्यक असतं. मग यामुळे अजून कायदेशीर कॉम्प्लिकेशन्स वाढतात, आपल्याला असं वाटतं की आपली फसवणूक झाली. तर त्याकरता आपण जमिनी व्यवहार करताना कलेक्टर अप्रूव्ह येणे असेल, थोडे पैसे जास्त जातील, त्याचा भाव जरा जास्त असतो, पण तीच जमीन आपण घेणं अनिवार्य आहे. जर घेतलं नाही तर पुढे असे कायदेशीर प्रसंग उभे राहतात आणि आपल्याला आर्थिक अडचणीतून जावं लागतं, कारण की आपण पैसा तर दिलेला असतो पण जी आहे ही नवीन अडचणी आपल्यासमोर उभे राहत असतात. त्यासोबतच कुठून नवीन हायवे जात असेल किंवा जमीन अधिग्रहित होत असेल तर तेथे आपल्याला लाभ मिळत नाही किंवा त्यातही अनेक अडचणी उभ्या राहतात. त्याकरता जर आपल्याला 1-2 गुंठे जमीन घ्यायची असेल तर आपण ती कलेक्टर अप्रूव्ह येणे असल्याशिवाय ती जमीन घेऊ नका, नाहीतर आपल्याला पश्चाताप करण्याची वेळ येऊ शकते. त्यासोबतच आपल्याला प्रमाणभूत क्षेत्राबाबत जर माहिती नसेल तर आपण प्रमाणभूत क्षेत्राबाबतचा व्हिडीओ सविस्तरपणे कोणत्या जिल्ह्यात किती प्रमाणभूत क्षेत्र आहे याविषयी माहिती देणारा व्हिडीओ आपण यापूर्वी केलेला आहे, तो व्हिडीओ आपण नक्की पहा. तुकडेबंदी कायद्याविषयीची सखोल माहिती देणारे, जे तुकडेबंदी कायदा काय आहे, त्यावरती वेगवेगळी परिपत्रकं जी आहेत ती कोणकोणती निघाली, त्याचा परिणाम कशा पद्धतीने होत आहे, या सर्वांची सविस्तर माहिती देणारे व्हिडीओ आपल्या Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती आहे, ते आपण व्हिडीओ नक्की पाहू शकतात. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारी बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. आमचे असेच माहितीपर व्हिडीओ, GR जे काही शासन निर्णय असतील, कायदेविषयक माहिती असतील, PDF पुस्तके आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्रामवरती मिळवण्यासाठी आपण आमचा ग्रुप Join करू शकता, ज्याची लिंक आपल्याला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. या पुढील व्हिडिओमध्ये धन्यवाद.